ये इकडे हळू.
अरे काय करू राहिले तुम्ही?
फुलं तोडायला आलोय.
हे अरे हे फुल नको तोडू, ओय तोडू नको.
मग मग
ते लोकांचे फुलं आपले नाही ते.
मग आपण कुठून आणायचे फुलं?
ते आपल्या वावरात जायला लागेल तिकडे ऊसाच्या बाजूला.
तिकडे का?
हा माऊली चल.
चला मग. चल माऊली, फुलं तोडायला तिकडे.
फुल फुलं का लागत आहे का?
अहो मामा, माळी कर, माळी बनवायची आता.
अन कोणी सांगितलं?
मामीने सांगितलं.
बर चला.
चल रे.
खाली पाहून चाल बर का, हे सोयाबीनचे दस काटा लागतील.
हा हा, ए, कोणी कोणी
तिकडं नको इकडं.
वावरात मुंग्या बी आहे बर का.
हा. ए बाय गं, लय मुंग्या चावल्या.
अरे हळू हळू चप्पल काढ, चप्पल काढ.
लय मुंग्या चावल्या.
ये वावरात वावरात मुंग्याच लई आहे.
माऊली, तुला चावल्या? बाय ग, मला लय मुंग्या चावल्या.
मी बाजून चालत होतो, मला नाही चालत.
हा इकडे या बाजूने.
हा.
इथं नाही, तिथं होत्या.
इकडून इकडून तिकडून मुंग्या येतात.
चल तिकडे या बाजूने.
इकडून इकडून.
पप्पा दे गोष्टी ना पाहिजे.
बाय ग,
खाली पाहून चाल बर का.
हा, इथं खाली पाहून चालायला लागलं पाहिजे.
लय मुंग्या चावल्या. खाली पाहून चल बर का. मामा, तिकडे वाघ बीग तर नाही ना?
हा नाही नाही, वाघ कशाच इथं?
हा, असं ना.
जर असलं तर मग फुलं तोडताना न येऊ त्यानं, नाही तर आलं गेलं तर काय करायचं?
नाही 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 नाही, वाघ धरून नेला ना, चार दिवस झाले.
हा का?
हा त्या ऊसामध्ये वाघ होता.
तिकडे का?
हा वन विभागवाले आले होते, त्यांनी पिंजरा लावला होता, मग त्यांनी धरून नेला त्या पिंजऱ्यात.
बर बर, चल माऊली. हा का? बर बर बर.
दाखव काय, दाखव काय अंडे दाखव.
अंडे. सोयाबीन, सोयाबीन.
सोयाबीन काय?
हम्म.
सोयाबीनला अंडे म्हणालाय तो.
<laughs> चल पटापटा.
अंडे ना ठेवलं सोयाबीन इथं.
अरे हळूहळू.
पप्पा, इथं पेरू आहे का?
पेरू
ही अरे पेरूचं झाड.
मी याच्यावर चढू शकतो. पप्पा,
पेरू नाही दिसत माऊली याला.
पप्पा, याच्यावर चढू का?
हा नको नको, त्याच्यावर लाल मुंग्या राहते, नको रे बाबा.
चढू दे. नाही.
हे वाव, पण मग याला पेरू आहे तर पण लय छोटे छोटे.
हाय तो एक हाय तो कच्चा आहे पण.
हा, हे बघा, हे बघा.
हा नाही नाही नको तोडू, कच्चे पेरू आहे ते.
नाही, कच्चा आहे हो.
मी वरती चालू.
चल पटकन.
इथं उभं राहतो, मी ढेकळं लागते.
काय लागल?
ढेकळं लागल आणि मुंग्या लागतील ना मला. तुम्ही जा.
इथंच थांबतो का? इथंच थांब हा. चल ग.
हा, चला मग. नाही नाही येत तो.
नाही नाही तो थांबतोय.
जाऊ दे मग, जाऊ दे.
त्या ऊसाच्या पलीकडे लावेले आपण झेंडू.
हा का?
हा
बर बर, तोडते आम्ही इथं मधी.
मध्ये नको घुसू, ऊसात नाहीये, त्या ऊसाच्या पलीकडे जायचंय आपल्याला.
तिकडे आहेत का?
हा चल.
मला वाटलं इकडेच आहेत का मग. बर बर. हे मामा, हे बघा काय याला ना ते हे-
हा काय? हा बाबा, बाबा, ए, ए, बाबा, ए, बाबा.